नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आजच्या मितीला सोयाबीन बाजारभावामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव चार हजार सातशे रुपयापर्यंत गेले आहे. आपण गेल्या काही दिवसामध्ये सांगितलं होतं सोयाबीन बाजारभावामध्ये प्रचंड वाढ होणार. अकोला, अमरावती, वाशिम, लातूर, बीड आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. कारंजा शहरामध्ये चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी असेल. पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, धुळे, नाशिक या सर्व ठिकाणी आजच्या मितीला सोयाबीन प्रचंड तेजीमध्ये आलेली आहे. सोयाबीनचे बाजारभाव चार हजार सहाशे, चार हजार सातशे, चार हजार आठशे इतिहास गेल्या काही दोन ते तीन दिवसामध्ये बाजारभावामध्ये प्रचंड उसळी आली आहे. आपण चॅनलच्या माध्यमातून सांगत होतो सोयाबीन बाजारभाव प्रचंड वाढणार. आता सोयाबीन बाजारभाव पाच हजाराकडे नुकतेच येऊन टेकलेले आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सोयाबीनला आजचा रेट मिळाला आहे एक हजार पंच्याण्णव क्विंटल, चार हजार शंभर ते चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव असा उच्चांकी दर हिंगणघाट या शहरामध्ये मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये हिंगणघाटचा समावेश होत असतो. त्यानंतर लातूर या ठिकाणी प्रचंड बाजारभाव वाढले आहे. सहा हजार सातशे क्विंटल आवक आहे. चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. त्यानंतर नाशिक लासलगाव चारशे सत्तर क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगाव या शहरामध्ये आपल्याला सोयाबीनचा पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट असणारं वाशिम मार्केट. वाशिममध्ये सोयाबीनला तीन हजार पन्नास क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वाशिम शहरामध्ये आजच्या पाहायला मिळतो. वाशिममध्ये चाळीस रुपये ते सत्तेचाळीस रुपये बाजारभाव. त्यानंतर सोलापूर तीनशे दहा क्विंटल आवक आली आहे. एकोणचाळीसशे ते शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. बाजारभाव सोलापूरमध्ये स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर आज महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव मिळाला कारंजा शहरामध्ये पस्तीसशे क्विंटल आवक आली आहे. चार हजार दोनशे ते चार हजार सातशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला कारंजामध्ये वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी आज सोयाबीनमध्ये चांगली व तेजी आपल्याला पाहायला मिळतं. छत्रपती संभाजीनगर चार हजार चारशे, राहुरी बांबरी चार शंभर, पाचोरा चार चारशे, कारंजा चार हजार सातशे, तुळजापूर चार हजार पाचशे, सोलापूर चार हजार सहाशे, नागपूर चार पाचशे, लासलगाव निफाड चार सहाशे, हिंगणघाट चार हजार सहाशे पंधरा, सिंदखेड राजा चार तीनशे, गंगाखेड चार तीनशे, गेवराई चार दोनशे पन्नास, जामखेड चार तीनशे, हिंगोली कानेगाव नाका चार दोनशे, भोकरदन चार दोनशे पन्नास, हिंगणघाट चार सहाशे पंधरा, लासलगाव चार हजार पाचशे तीस अशा पद्धतीने बाजारभाव होता. लातूर चार सहाशे, बीड चार हजार सहाशे, हिंगणघाट चार सहाशे पंचवीस, वाशिम चार हजार पाचशे पन्नास, भोकर चार हजार पाचशे रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये आणखी वाढ अपेक्षित आहे. कारण का सोयाबीनला आंतरराष्ट्रीय बाजार असेल किंवा महाराष्ट्रातील सर्व जे काही महत्त्वाच्या मार्केट आहे इथून चांगल्या प्रमाणात तेजी बघायला मिळत आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.